नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. कमिंग सून बिग टुर्नामेंट, एक मोठी स्पर्धा आपल्या भेटीसाठी येत आहे, जसं की ठाणे डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग अगदी पर्व पाचवं आपल्या भेटीसाठी येत आहे. सात सप्टेंबरला तुर्तच ऑक्शन झालेलं आहे आणि या स्पर्धेबद्दल आपण थोडंसं माहिती मात्र घेणार आहोत, जसं की कोणत्या टीममध्ये कोणता ऑल इंडिया आयकॉन असेल आणि त्याच पद्धतीने ठाणे आयकॉन कोणता खेळाडू असणार आहे याची माहिती आणि उर्वरित देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला पाहूयात कशा पद्धतीने ही स्पर्धा असणार आहे. तर नक्कीच आपण पाहणार आहोत ठाणे डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग सीझन पाचवं, हे पाचवं पर्व आपण पाहणार आहोत. सव्वीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या दरम्यान ही स्पर्धा मात्र रंगणार आहे आणि त्याच पद्धतीने आपण पाहत आहोत पहिलं पारितोषिक आहे पाच लाख रुपये, द्वितीय पारितोषिक अडीच लाख रुपये, तृतीय पारितोषिक आहे एक लाख पंचवीस हजार, चौथं पारितोषिक आहे एक लाख पंचवीस हजार, पाचवं पारितोषिक पंच्याऐंशी हजार, सहावं पारितोषिक देखील पंच्याऐंशी हजार. त्यानंतर बेस्ट बॅट्समनसाठी दहा हजार कॅश प्राईज दिली जाणार आहे. बेस्ट बॉलरसाठी देखील पाच हजार कॅश प्राईज दिली जाणार आहे. बेस्ट फिल्डरसाठी L E D T V दिली जाणार आहे आणि त्यानंतर सिक्सर किंग जो असेल त्याच्यासाठी देखील L E D T V दिली जाणार आहे आणि चॅम्पियन टीम ओनरला देखील ओला बाईक दिली जाईल आणि मॅन ऑफ the series खेळाडूला देखील ओला बाईक दिली जाईल. चला तर मग आयकॉन खेळाडू पाहूयात. मॅग्निफिशंट नवी मुंबईचा ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहे फरदीन काझी आणि ठाणे आयकॉन आहे भावेश पवार. त्याचनंतर श्रीराम फाउंडेशन या टीमचा ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहे रायगडचा टायगर उस्मान पटेल आणि ठाणे आयकॉन आहे अजय पाटील. त्याचनंतर जागृती स्पोर्ट्स डोंबिवली संघाचा ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहे आशिष मेहरोल आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहे केतन म्हात्रे. त्याचनंतर अर्नी स्पोर्ट्स या संघाचा ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहे राजेश सोरटे आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहे भावेश नाईक. त्याचनंतर श्री गजानन डेव्हलपर्स मांडा या संघाचा ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहे भूषण गोले आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहे अयूब शेख. त्यानंतर एम जी टायगर श्री मलंगगड या टीमचा आयकॉन खेळाडू आहे ठाणे आयकॉन मनीष कोलेकर. त्याचनंतर जय श्रीराम या टीमच्या ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहे अंकुर सिंग आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहे सुहास पवार. त्यानंतर सुरेश बाळेमामा म्हात्रे प्रतिष्ठान भिवंडी या संघाचा आयकॉन खेळाडू ऑल इंडिया विजय पावले आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहे विवेक शेलार. त्याचनंतर आपण पाहणार आहोत पॅरामाऊंट आर एम सी infra या टीमचे ठाणे आयकॉन खेळाडू आहेत प्रथमेश ठाकरे. त्यानंतर मौलिक इलेव्हन मेगा वाघबील या टीमचे आयकॉन खेळाडू आहेत ठाणे आयकॉन ओमकार केनी. चॅलेंजर स्पोर्ट्स या संघाचे ठाणे आयकॉन खेळाडू आहेत पवन केने. त्याचनंतर अर्जुन इलेव्हन डायघर या संघाचे ठाणे आयकॉन खेळाडू आहेत दिनू कांबळे आणि ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहेत विश्वनाथ जाधव. त्याचनंतर विक्रांत केने प्रतिष्ठान या टीमचे ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहेत अंगद पाटील आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहेत ऋतिक पाटील. त्याचनंतर आरोही एंटरप्राइजेस काल्हेर या संघाचे ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहेत प्रथमेश राठोड आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहेत अर्जुन बांगर.
त्यानंतर वाशी इंडियन्स या संघाचे ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहेत सुमित ढेकळे आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहेत विकी भोईर. त्याचनंतर मित स्पोर्ट्स भिवंडी या संघाचे ठाणे आयकॉन खेळाडू आहेत आर्यन भोईर. त्यानंतर हर्षिका इलेव्हन या संघाचे ठाणे आयकॉन खेळाडू आपल्याला पाहायला भेटतील केजू मुंडे आणि ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आपल्याला पाहायला भेटणार आहेत दर्शन बांदेकर. हे या टीमचे आयकॉन आपल्याला पाहायला भेटणार आहेत. त्याचनंतर सुनीता स्मृती इलेव्हन या संघाचे ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आहेत प्रीतम बारी आणि ठाणे आयकॉन खेळाडू आहेत प्रितेश जोशी. त्यानंतर रॉयल स्टनर या संघाचे ठाणे आयकॉन खेळाडू आहेत योगेश भालेकर. त्रिशा स्पोर्ट्स जीतू रिची निलेश इलेव्हन डोंबिवली या संघाचे all India icon Vishwajit Thakur आणि ठाणे आयकॉन इमरोज खान. बालाजी एकर्स भिवंडी संघाचे ऑल इंडिया आयकॉन आहेत अक्षय पाटील मोन्या, ठाणे आयकॉन आहेत विनीत माळी. त्यानंतर शांतिरत्न दीपकदादा प्रतिष्ठान नांदिवली डोंबिवली या संघाचे ऑल इंडिया आयकॉन आहेत मुन्ना शेख आणि ठाणे आयकॉन आहेत विशाल शहा. शुभम स्ट्रायकर या संघाचे ठाणे आयकॉन खेळाडू आहेत बिलाल शेख आणि ऑल इंडिया आयकॉन आहेत अंकित कलकी. S S C C Dombivli या संघाचे ऑल इंडिया आयकॉन खेळाडू आपल्याला पाहायला भेटणार आहेत किरण पवार आणि ठाणे आयकॉन आहेत मुकेश दास. अशाच पद्धतीने टी डी पी एलमध्ये सर्वच खेळाडू आयकॉन म्हणून खेळणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतंय, पाचवं पर्व कोण गाजवणार? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला हिट करा अशाच व्हिडिओसाठी आणि या चॅनलला बनून राहा.